पहिले दोनच असायचे, मेल किंवा फिमेल. आता तीन ऑप्शन आलेले आहेत. एक म्हटलं जातं मेल, दुसरं आहे फिमेल आणि तिसरं तिथं लिहिलेलं असतं not to mention. कारण पुष्कळ लोकांना वाटतं की दोनपेक्षा जास्त जेंडर आहेत, ज्याला आपण म्हणतो transgender, मेन transgender आणि वुमन्स transgender. आता प्रिय, तुम्हाला माहीत असेल transgender वुमन किंवा transgender मेन म्हणजे काय. transgender वुमन म्हणजे की त्याचा जन्म झालेला असतो एक पुरुष म्हणून, पण नंतर त्याला वाटायला की तो पुरुष नाही आहे, तो जो आहे त्याचं जेंडर जे आहे ते स्त्री आहे. मग तो स्त्रीप्रमाणे तो वागायला लागतो. त्याचं जे बिहेवियर असतं एक स्त्रीप्रमाणे असतं आणि तो काय करतो, तो पुरुषाबरोबर संबंध ठेवतो, पण त्याचा जन्म पुरुष म्हणून झाला होता. transgender मेन म्हणजे काय, त्यांचा जन्म स्त्री म्हणून झाला होता, पण त्यांना असं वाटायला लागतं की ते जे आहेत ते स्त्री नाही, ते पुरुष आहे, तर ते पुरुषाप्रमाणे ते वागतात.